विद्यार्थ्यांनी उन्नत शिक्षणाला प्राधान्य द्यावं, नासिर बोरसादवाला. बोरगाव येथील के.एस.पाटील शाळेत स्मार्ट क्लासचा उद्घाटन सोहळा. चांगले संस्कार व उन्नत शिक्षण देणारा अविभाज्य घटक म्हणजे शाळा. शाळा ही पवित्र जागा आहे, याचं पावित्र्य राखणं ही सर्वांची जबाबदारी आहे. आज शिक्षण क्षेत्रात मोठी स्पर्धा आहे, पण गुणात्मक बदल, यशाची परंपरा जपण्यासाठी शिक्षकांचं पात्र महत्त्वाचं आहे. त्यासाठी गुणात्मक शाळा व चांगल्या शिक्षकांमुळेच विद्यार्थी हा सर्वगुण संपन्न होतो. त्यासाठी विद्यार्थ्यांनी बदलत्या परिस्थितीत गुणात्मक शिक्षणाला प्राधान्य द्यावं, असं मत इचलकरंजी रोटरी क्लबचे गव्हर्नर नासिर बोरसादवाला यांनी व्यक्त केले. ते बोरगाव येथील के एस पाटील माध्यमिक शाळेला रोटरी क्लबच्या माध्यमातून देण्यात आलेल्या अर्थसहाय्यमधून दिलेल्या स्मार्ट क्लासचे उद्घाटन प्रसंगी बोलत होते.
अध्यक्षस्थान भूषवलेले शिक्षण संघाचे चेअरमन आर बी पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. प्रारंभी के एस पाटील हायस्कूलला Rotary Club of Ichalkaranji Executive यांच्या वतीनं देण्यात आलेल्या सव्वा दोन लाख रुपयांच्या सहाय्यक निधीतून तीस स्मार्ट बेंचेस व पंच्याहत्तर इंची स्मार्ट टीव्ही याचं उद्घाटन फीत कापून रोटरी क्लबचे गव्हर्नर नासिर बोरसादवाला व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. उपस्थित मान्यवरांचा शिक्षण संघाच्या वतीनं यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी रोटरी क्लबचे सेक्रेटरी शीतल उपाध्ये, रवी आडुके यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी अरुण भंडारे, रवी अबुकिया, संजय मेटे, शीतल उपाध्ये, राजेश कोंडुस्कर, गिरीश कुलकर्णी, संघाचे अध्यक्ष Rajendra Patil, vice chairman Manoj Patil, S T Lagare, doctor Sanjay Patil, Ashok Amannavar, K S Patil हायस्कूलचे मुख्याध्यापक ए ए धुळा सावंत, ए बी पाटील, कन्नड माध्यम शाळेचे मुख्याध्यापक ए डी हावले यांच्यासह शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन पी ए खोत यांनी केलं तर आभार पी ए चौगले यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.